नमस्कार मित्रांनो, पशुधनाच्या गोष्टी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्राचीन काळापासून आपल्या या भारत देशामध्ये पशुपालन हा व्यवसाय चालू आहे आणि त्या काळापासून आजपर्यंत जशी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती झाली तशी पशुधनाच्या बाबतीत तेवढी प्रगती दिसून येत नाही. कारण आपण आजही बघतो खेडेगावामध्ये कुठेतरी शेळ्या पाळल्या जातात आणि एखादी शेळी साथीच्या रोगामध्ये बळी पडती, त्याच्यानंतर त्या शेळीपासून बाकीच्या शेळ्या इफेक्टेड होतात, नंतर बाकीच्या शेळ्या पण बिमार पडतात, त्या साथीला बळी पडतात, नंतर एक एक शेळी मरण पावती. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान होते आणि या नुकसानाचं कारण एकमेव आहे की त्या शेळ्यांचं कुठंतरी साथीच्या रोगांच्या ज्या हे असतो त्या लसीकरण झालेलं नसतंय, जंतनाशक दिलेलं नसतंय. ह्या गोष्टी काही शेतकऱ्यांना माहिती नसतात. म्हणून आपण एक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यापर्यंत घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा यूट्यूब चॅनलचा मार्ग शोधलेला आहे. म्हैस पालनाचा जर विचार करायला गेलो मित्रांनो, तर आपल्या इकडे काही नवीन शेतकरी म्हैस विकत घेतात, काही जण महाराष्ट्रातून विकत घेतात, काही जण हरियाणावरून आणते, काही पंजाबवरून आणते. तर मित्रांनो, तिकडून म्हैस आणताना शेतकरी बंधूंनो, तिथून म्हैस आणताना 15 लिटर देत असती आणि कुठंतरी आपल्या इकडे आणल्याच्या नंतर तीच म्हैस 7 लिटरवर येते. तर त्याचं कारण आहे मित्रांनो की सुरुवातीला म्हैस आणली आपण, त्यानंतर आपल्या गोठ्याचं नियोजन, आपलं चारा नियोजन, ज्या चाऱ्यामधून पौष्टिक घटक तिला पाहिजे ते भेटत नसतील, असे वेगवेगळे कारण असतात. तर मित्रांनो, जे शेतकऱ्यानं विचार घेतलेला असतो त्या विचाराप्रमाणे ठरवल्याप्रमाणे दूध निघत नाही, नंतर शेतकरी नुकसानीत येतो. म्हणून सुरुवातीपासून म्हशीला जे पौष्टिक वातावरण निर्माण करायचंय, सुरुवातीपासून जे पाहिजे ते आपण प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या स्वरूपात नियोजनासहित आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत. धन्यवाद.